navimumbai Vashi येथील सुदाम सहकारी सोसायटीमधील एका इमारतीतील दुसऱ्या मजल्यावरचा स्लॅब कोसळल्याची माहिती मिळाली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळाली आहे. माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेत. सोसायटीमध्ये दुसऱ्या मजल्यावर अंतर्गत काम सुरू होते. कामगारांच्या हलगर्जीपणामुळे स्लॅब कोसळला असल्याची माहिती मिळाली आहे. अधिकची खबरदारी म्हणून स्लॅब कोसळलेल्या इमारतीमधील रहिवाशांची इतरत्र राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती navimumbai महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय देसाई यांनी दिली.
अंतर्गत काही कामं चालू होती. दोनशे दोन फ्लॅट नंबरमध्ये अंतर्गत काम चालू होते आणि जे काम करणारे कामगार होते त्यांच्या चुकीमुळं ही घटना घडलेली आहे. ऑलरेडी ह्या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट तीन चार महिन्यापूर्वी करून घेतलेलं आहे. स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट आम्ही बघितला, त्यामध्ये ही इमारत धोकादायक वगैरे नाही आहे, फक्त स्पेशल रिपेअर्स करून घेतले पाहिजेत असे ऑब्झर्वेशन्स आहेत. आता आम्ही आजूबाजूचे फ्लॅट खाली करायला लावलेले आहेत आणि याबाबत योग्य ती आम्ही कारवाई करू.
पालिकेतर्फे त्याच्यावरती काय कारवाई करणार आहात का? ज्यांनी
नाही करू, आम्ही जे आमच्या ॲक्टमध्ये प्रोव्हिजन त्याप्रमाणे कारवाई करू.
सध्याचे रहिवासी त्यांना कुठे
तेव्हा महापालिकेमार्फत व्यवस्था आम्ही राजस्थान भवन किंवा इथं व्यवस्था करतोय. त्यांच्या सोसायटीचे सर्व पदाधिकारी त्यांच्यावर आता चर्चा झालेली आहे, त्यांनी स्वतः व्यवस्था करून घेणार असं म्हटलेलं नसेल तर आम्ही महापालिका त्याची व्यवस्था करत आहोत.
किती माळ्याची बिल्डिंग?
ही G plus G plus six इमारत आहे आणि फक्त जे अफेक्टेड फ्लॅट दोनच आहेत, दोनशे दोन आणि दोनशे एक.